शिर्डी नाभिक संघटना, जिवाजी महाले प्रतिष्ठान व समस्त शिर्डी ग्रामस्थ शहराच्या वतीने श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे महाराजांच्या मूर्तीचा महाअभिषेक, त्यानंतर सत्यनारायण महापूजा, सकाळी 9 वाजता शिर्डी शहरातून सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक, विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रामायणाचार्य हरिभक्त परायण परशुराम महाराज अनर्थे यांचे हरिकीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद असा सोहळा अतिशय भक्तिभावाने पार पडला. या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त शिर्डीतील सर्व नाभिक समाज बांधवांनी व महिलांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. हरिकीर्तन सुरू असताना युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कार्यक्रमाला हजेरी लावत सर्व समाज बांधवांनी पुण्यतिथी सोहळ्याच्या नियोजनबद्ध कार्यक्रम केल्याबद्दल अभिनंदन केलं. तसंच हरिकीर्तन करत असलेले अनर्थे महाराज यांनी देखील सुजयदादांचं कौतुक करत विखे परिवाराचं जिल्ह्यासाठी असलेलं योगदान सांगत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी महाराजांचा शाल देत सत्कार केला. तर शिर्डी शहर नाभिक समाज बांधवांच्या वतीने डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आला.
शांतता. या ठिकाणी श्री संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्याकरता आपल्या जिल्ह्याचे ज्यांनी विकास केला, तर ते असं असतं, एवढं सगळं करूनही कधी कधी समाज साहेब चांगल्या माणसाला सहकार्य नाही करीत, याची फार खेद वाटतो बरं का. पण जाऊ द्या, जीवनामध्ये यश अपयश येतच राहतं. तुमचं जे चांगलं कार्य आहे ते चांगलं कार्य अगदी तुमच्या तिसऱ्या चौथ्या पिढीपासून या नगर जिल्ह्याचं जे काही नाव आहे ते फक्त विखे पाटलामुळे आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या.
आमदार राधाकृष्णजी विखे साहेब, त्यांचंही काम अलौकिक आहे आणि ज्यांचं आपल्या सर्वांच्या वरती अत्यंत प्रेम आहे, आमचे आदरणीय सन्माननीय आपल्या जिल्ह्याचं भूषण, आपल्या जिल्ह्याचे करता धरता आदरणीय सुजय दादा विखे पाटील आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झाले आणि उपस्थित होऊन त्यांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये सहकार्य आहे. मी पाहतो महाराज, नेते मंडळी सगळ्यांच्या मध्ये जातात असं काही नाही. काय काय वेळेला नेते मंडळी गरीब माणसामध्ये जात नाही, छोट्या समाजामध्ये जात नाही, पण हा विखे परिवार असा आहे की अगदी किती थोडे माणसं असू द्या आणि छोटे माणसं असू द्या, तरी पण त्या सर्वांच्या मध्ये जाऊन सगळ्यांचं सांत्वन करणं, सगळ्यांना सहकार्य करणं आणि आपल्या तालुक्यामध्ये अगदी प्रत्येक घटकातल्या माणसाला गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत अगदी सर्वांना ज्यांचं सहकार्य आहे असा हा विखे पाटील घराणा आणि त्यातील आमचे आदरणीय सन्माननीय सुजय दादा.
आज शिर्डी शहरामध्ये सांगण्यास अत्यंत आनंद वाटतो की श्री संतसेना महाराज पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहात साजरे होत आहे. सकाळी 7 ते 8 सत्यनारायण महापूजा अभिषेक झाला. त्याच्यानंतर 8 ते 10 भव्य अशी मिरवणूक शिर्डी शहरातून झाली. त्याच्यानंतर 10 ते 12 कीर्तनाचा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. परिसरातील शिर्डी आणि पंचक्रोशीतील सर्व नाभिक समाज आणि इतरही समाज यामध्ये सहभागी झाला. या कार्यक्रमाच्या सोहळ्याला शिर्डी शहरातील आजी माजी नगरसेवक डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे सुद्धा आवर्जून उपस्थित राहिले. आणि शिर्डी शहरामध्ये आत्ता आम्ही नवीनच श्री संतसेना मंदिराचा बांधकामाचा पायंडा हाती घेतलेला आहे. आज सेना महाराजांच्या कृपेने तो कळसापर्यंत पोहोचलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सुजयदादा विखे पाटील यांना एक निवेदन दिलं आणि सभामंडप बांधण्याचा त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरच तुम्हाला एक सभामंडप बांधून देतो. या शहरामध्ये या कार्यक्रमाला आवर्जून राहिलेले सर्व समाज बांधव, इतरही समाज बांधव, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष आणि सुजयदादा विखे पाटील यांचे मी शिर्डी शहर नाभिक संघटनेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री संत सेना महाराज पुण्यतिथी आपण साजरी केली आहे. दरवर्षी ज्या पद्धतीने आपण कार्यक्रम साजरे करतो, सकाळी 7 वाजता, 8 वाजता महाअभिषेक, सत्यनारायण पूजा आणि 9 वाजता, 9:30 वाजता मिरवणूक. या मिरवणुकीसाठी सर्व समाज बांधव आणि लेडीज मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. त्यांचंही मी खूप मोठ्या स्त्रियांचं मी अभिनंदन करतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी सहभाग चांगल्या पद्धतीने घेतला आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्तम पुण्यतिथी साजरी होत आहे. या पुण्यतिथीला सहकार्य आमचे माजी नगरसेवक, आताचे नगरसेवक आणि सर्व समाज बांधव आणि तसेच आमचे योगेश भाऊ शिंदे, बाळासाहेब व्यवहारे, मनोज भाऊ वाघ, सुनील भाऊ गायकवाड आणि संजय जयबार म्हणजे मी स्वतः, या सर्वांनी खूप सहकार्य केलंय. त्याबद्दल मी या सर्वांचे अभिनंदन करतो. असंच आम्ही आता जसं योगेश भाऊंनी सांगितलंय की आम्ही संत सेनाथ महाराजांचं मंदिराचं काम हाती घेतलेलं आहे आणि खरोखर खूप खूप लोकांनी आम्हाला सहकार्य केलंय. तसंच आता राहिलेल्या कामासाठी सुद्धा मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की लवकरात लवकर ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला मदत करता येईल अशा पद्धतीने आपण मदत करावं आणि मंदिर पूर्ण व्हावं असं मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमासाठी आमचे सुजयदादा विखे साहेब यांनाही आम्ही आता एक आता अर्ज दिला आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की बाबा आम्ही तुमच्या सभा मंडपाचं काम लवकरात लवकर करून देऊ. त्यांचं मी या कार्यक्रमानिमित्त आल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रतिवर्षाप्रमाणे विठ्ठल मंदिरामध्ये संत सेना महाराज पुण्यतिथी ही भव्य दिव्य उत्साहामध्ये संपन्न होत आहे व याकरिता सर्व समाज बांधवांनी अतिशय अनमोल वेळ दिला. म्हणजे मंदिराकरता 8 दिवसापासून ते मंदिराच्या कामाला व इथं नियोजन करण्याकरता 8 दिवसापासून एकत्रित येतात. असंच भविष्यामध्ये सुद्धा सर्वांनी सहकार्य करावे व जास्तीत जास्त समाज आपला कसा एकोप्यानं एकत्रित येईल याकडे लक्ष द्यावे. जशा आपण पहिले बी खूप पुण्यतिथ्या केल्या, पण एवढा आपल्याला रिस्पॉन्स मिळत नव्हता. आता खूप पब्लिक आपली येत आहे. त्यामध्ये दुधामध्ये साखर टाकली आज दादांनी सुद्धा, सुजय दादा आले व सर्वांना खूप आनंद झाला. तसेच शिर्डीतील सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष यांनी सुद्धा उपस्थिती दिली. त्याबद्दल मी संघटनेच्या वतीनं व समाजाच्या आमच्या नाभिक महामंडळाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. असंच सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती करतो.
दरवर्षीप्रमाणे व यावर्षी देखील संत सेना महाराजांची पुण्यतिथी अतिशय जोमामध्ये साजरी होत आहे. यामध्ये असंख्य अशा महिला व समाज बांधव एकत्रित आला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो व आलेले पत्रकार बंधू असतील त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज संत सेना महाराजांची पुण्यतिथी, या पुण्यतिथीसाठी आलेले सर्व समाज बांधव, महिला भगिनी या सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या. त्यांचे आम्ही या कमिटीच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. तसेच संत सेना महाराजांचं मंदिर कनकुरे येथे बांधकाम चालू आहे. त्या मंदिराच्या बांधकामासाठी सर्व बांधवांनी सरळ हाताने मदत करावी ही मी सर्वांना विनंती करतो आणि धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.